नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. तालुका उमरी, जिल्हा नांदेड येथे सकल धनगर समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन. ST आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी धनगर समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन. तालुका उमरी, जिल्हा नांदेड. धनगर समाजाला अनुसूचित जातीमध्ये आरक्षण मिळण्यासाठी धनगर समाजातर्फे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. गेल्या 14 दिवसापासून जालना येथे सुरू असलेले उपोषण, मल्हार योद्धा दीपक भाऊ बोराडे यांची तब्येत वरच्यावर खालावत आहे. यांना पाठिंबा देण्यासाठी व त्यांच्या आंदोलनाची दखल घ्यावी यासाठी उमरी तालुका धनगर समाजातर्फे आंदोलन करण्यात आले व तसेच तहसील कार्यालय उमरी येथे निवेदन देण्यात आले व आगामी काळात ST प्रवर्गात आरक्षण न दिल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी धनगर समाजाच्या वतीने येळकोट येळकोट जय मल्हार, धनगर समाजाचा एकजुटीचा विजय असो, आरक्षण आमच्या हक्काचा नाही कुणाचा बापाचा, अशा घोषणा देऊन उमरी तहसील कार्यालय येथे परिसरात शेकडो धनगर समाज बांधव उपस्थित होते. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI News 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. उमरी तहसील कार्यालय येथे आपला जे आज धनगर समाजाचा जे मोर्चा आणलात आपण, काय संदर्भ काय आहे त्याचा?
संदर्भ काय नाही साहेब.
आपलं परिचय सांगा पहिलं.
माझा परिचय आहे ओमराजे मालू गुंटे, राहणार करकळा, धनगर समाज तालुका अध्यक्ष उमरी. याच्या वतीने आमची रास्त मागणी आहे. बऱ्याचशा वर्षापासून आमची मागणी चालूच आहे. आजपर्यंत 10-20 वर्षे, मागचे 50 वर्षे निघून गेले याच्यामध्ये मागणीमध्ये ST आरक्षण मिळावं आम्हाला. हा धनगर समाज खरं बघलं तर पहिल्या प्रथम हा मागासवर्गीय किंवा विमुक्त आदिवासी याच्यामध्ये मोडला गेला आहे. बाबासाहेब आंबेडकरानं हा जे असणारा संविधानामध्ये हा धनगर समाजासाठी 36 क्रमांकावर हा आमचा एक उल्लेख केलेला आहे. त्या ठिकाणी आदिवासी समाज म्हणून हा धनगर समाज हा आदिवासी समाज आहे आणि धनगर समाजाला ST आरक्षण हे दिलं पाहिजे आणि शेड्यूल कास्टमध्ये धनगर समाज येऊ शकतो, हे सगळं त्या ठिकाणी उल्लेख केला आहे. म्हणून आतापर्यंत आमची मागणी आहे. गेल्या बरेच वर्षापासून आंदोलन झाले, मोर्चे झाले, पण आता 17 सप्टेंबरपासून आमचे योद्धा असे असणारे युद्धादाते असणारे आमचे दीपक भाऊ बोराडे यांनी जालन्यामध्ये 17 सप्टेंबरपासून आमरण उपोषण करत आहेत. राज्य सरकारने त्याची दखल घेत नाही अजून. म्हणून आम्ही आज जे असताना 1 तारखेला दीपक भाऊचे आदेश दिलेले आहेत, ज्याशी 24 तारखेला जालन्यामध्ये जे आमचा सर्व धनगर समाज त्या ठिकाणी उपलब्ध झाला आणि मोर्चाच्या ठिकाणी त्याला दीपक भाऊ बोराडेला साथ देण्यासाठी महाराष्ट्रातल्या प्रत्येक खेड्यापाड्यापासून, तंड्या वस्त्यापासून धनगर समाजात जालन्यामध्ये झालता. आणि एवढा काय धनगर समाज त्या ठिकाणी आला की तेव्हा सरकारला वाटलं बा कुठेतरी हा धनगर समाज जागा झाला, पण अजून सरकारला जाग येत नाही. अजून त्या ठिकाणी उपोषण, दीपक भाऊचं उपोषण चालूच आहे. परवा एक शिष्टमंडळ आलं, तर शिष्टमंडळ येऊन आला थू लावून निघून गेलं, आरेला तू लावून निघून गेलं, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. म्हणून आम्ही आज सकाळी 1 तारखेला महाराष्ट्रामध्ये पुरा रस्ता जाम आंदोलन या ठिकाणी आम्ही करत आहोत, पुरा महाराष्ट्रामध्ये. म्हणून आतापर्यंत आम्ही या ST प्रवर्गामध्ये यावं म्हणून खूप काही या ठिकाणी आंदोलन छेडलेले आहेत. कुठेतरी सूडबुद्धीनं बारामती एरियामध्ये आमचा धनगर समाज खूप आहे, खूप मोठा धनगर समाज आहे. त्या बारामतीमध्ये असत असताना कुठेतरी सूडबुद्धी घेऊन हा धनगर समाज जर ST मध्ये आला, आमच्या छातीवर बसून आम्हाला बुक्क्या दिल्याशिवाय, तुडल्याशिवाय राहणार नाही. म्हणून हे सूडबुद्धी कुठेतरी मागं घ्यावं. सूडबुद्धीनं आमचा हा धनगर समाजाला कुठेतरी मागं मागं ठेवत आहे. म्हणून या राज्य शासनाला आमची एक विनंती आहे, देवाभाऊला आमची विनंती आहे, देवाभाऊला आम्हाला एक म्हणायचं आहे, देवाभाऊ तुम्ही बोलला होतात, पहिलं आम्हाला निवडून द्या, धनगराच्या मतावर तुम्ही निवडून आलात. कारण धनगराचं एक असं आहे म्हणणं, धनगराची एक मेंढी काय एकदा एकदा पडली ना, सगळ्या मेंढ्या एकदम उड्या मारतात. त्यासाठी धनगराचा, अरे धनगराचा ना धनगर हा कानाना मात्रा तरी धनगर लय खतरा आहे. यासाठी तुम्हाला आम्हाला सांगायचं आहे देवाभाऊ, कुठंतरी आमचा विचार तुम्ही अंमलात आणला पाहिजे आणि आमच्याही मुलाबाळाला ST आरक्षण मिळवून देऊन त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. यासाठी आम्ही आज रस्ता रोको जाम आंदोलन या ठिकाणी करत आहोत. म्हणून आम्हाला सांगायचं आहे, सर्व आज उमरी तालुक्यातील पूर्ण धनगर समाज आज रस्ता रोको आंदोलन करून तहसीलला निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो. देवाभाऊच्या विनंती आहे देवाभाऊला आणि दीपक भाऊ बोराडे यांच्या उपोषणाला आणि यांचा पाठिंबा आमच्या उमरी तालुक्यामधून दीपक भाऊ बोराडे यांना संपूर्ण सर्व धनगर समाजाचा पाठिंबा अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी जाहीर करतो आणि मी दोन शब्द संपवितो. जय मल्हार. येळकोट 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 येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही,
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही. इथं नाही राहायचं, अरे इथं नाही राहायचं, अरे इथं नाही राहायचं, इथं नाही राहायचं. कोण म्हणते देत नाही.
<laughs> आरक्षण स्थळी जर सरकार दखल घेत नसेल आणि दीपक भाऊच्या जीवाला काय बरं वाईट झाले, तर आताच आमचे मुनपळे साहेब सांगितले, आम्ही आता जालन्यामध्ये एवढा सामुदायिक त्या ठिकाणी समाज उपस्थित झालो, पण याच्याही पुढे जर दीपक भाईच्या जीवाला बरं वाईट काही झालं तर आम्ही रस्त्यावर उतरू आणि नेपाळपेक्षा जास्त या ठिकाणी दंगल होईल आणि आम्हाला मुंबई सुद्धा जाम करण्यात येईल, मुंबई सुद्धा आम्ही जाम करू पूर्वी. यासाठी या सगळ्या ठिकाणी निवेदन याद्वारे आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेले आहे. म्हणून सर्व आम्ही समाज आता पेटून उठलेले आहे धनगर समाज. म्हणून आम्हाला तुम्हाला सांगायचं आहे, शासनाला आम्हाला सांगायचं आहे, आता आम्ही रस्त्यावर उतरून आम्ही सर्व असा काही धनगर समाज सगळं पेटल्याशिवाय राहणार नाही आणि आम्ही या ठिकाणी मुंबई जाम केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून या ठिकाणी आम्ही सांगतो, या ठिकाणी थांबतो. येळकोट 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 येळकोट.
आताच जंटल मामा सांगितल्याप्रमाणे आणि आमचे देवदास मामा ज्याप्रमाणे सांगितले आणि मुनफळे मामा जे सांगितले, त्या देवेंद्र फडणवीसला कशी जाग येईना याचा प्रश्न पूर्ण धनगर समाजाला पडलेला आहे. आज 2014 साली बारामतीच्या उपोषणात येऊन विरोधी पक्षात असते वेळेस त्यांनी ज्यावेळेस भूमिका मांडली की माझा पूर्ण अभ्यास झालेला आहे, तो अभ्यास झालेला आहे, आम्हाला सत्तेत बसवा, मग तुम्हाला आम्ही पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देऊ. तर त्या देवेंद्र फडणवीस साहेबाला मला एक विचारायचं आहे, 100 कॅबिनेट झाले असतील साहेब तुमचे, कुठे झोपा घ्यायला तुम्ही? आज धनगर समाज हा दर्या खोऱ्यात राहणारा, मेंढरा मागे फिरणारा समाज आहे, तर तुम्हाला का वाटलं नाही? अभ्यास झालेला कसा काय तुमचा हे झाला? आज मला एक विचारायचं आहे आणि पुढील जे दिशा आमचे दीपक भाऊ ठरवतील त्याप्रमाणे मामा म्हणल्यासारखं मुंबई जाम काय पुरा दिल्ली जाम करायला आम्ही तयार आहोत. येणाऱ्या काळात त्याला दाखवून देऊ, पंचायत समिती, नगरपालिका, पंचायत, ग्रामपंचायतचा मेंबर सुद्धा येणार नाही. धनगर असाल तर एकही मतदान करायचं नाही बीजेपीला. एवढंच बोलतो, थांबतो. येळकोट येळकोट.
राहणार गुळेगाव, धनगर समाज आरक्षण तालुका सचिव म्हणून या ठिकाणी काम करत आहोत आणि 17 सप्टेंबरपासून मल्हार योद्धे दीपक भाऊ बोराडे हे धनगर समाजाचा घटनेतल्या तरतुदीप्रमाणे अनुसूचित जमातीच्या आरक्षणाची अंमलबजावणी करण्यात यावी यासाठी त्यांचं आमरण उपोषण चालू आहे आणि या उपोषणाला पाठिंबा म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रभर रस्ता रोको आंदोलन चालू आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आम्ही सकल उमरी धनगर समाजच्या वतीनं, उमरी तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आज रस्ता रोको करून तहसीलदार साहेबांना आमचं निवेदन सादर केले आहे आणि दीपक भाऊ बोराडेचे जसे आदेश येतील, आता उद्या त्यांचे काय आदेश येतात त्याप्रमाणे आमच्या आंदोलनाची पुढची दिशा ही ठरणार आहे. आणि जोपर्यंत आरक्षणची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत हे आमचं आरक्षण काही थांबणार नाही. माझी शासनाकडे कळकळीची विनंती आहे की दीपक भाऊची तब्येत आज खूपच खालावलेली आहे. यदा कदाचित दीपक भाऊच्या जीवाचं काही जर बरं वाईट झालं तर महाराष्ट्रातला धनगर समाज नेपाळपेक्षाही भयंकर परिस्थिती या महाराष्ट्रात निर्माण करील, एवढं मी धनगर समाजाच्या वतीने सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय मल्हार, जय महाराष्ट्र. त्यांचं 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनापासून आम्हाला शासनाला एवढीच विनंती करायची आहे की आम्हाला काही तुम्ही भीक देत नाही आणि आम्हाला कोणाच्या ताटातलं नका. या घटनेमध्ये तरतूद केलेली आहे, त्या घटनेच्या तरतुदीप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांची तरतूद करून ठेवली, त्या बाबासाहेबाच्या घटनेला अनुसरून आमच्या आरक्षणाची अंमलबजावणी करावी. जर या अंमलबजावणी करण्यामध्ये तुमची दिरंगाई, त्यामध्ये जर दीपक भाऊ बोराडे यांची खालावलेली तब्येत, त्यामध्ये त्यांच्या जीवाचं जर काही बरं वाईट झालं तर नेपाळपेक्षा भयंकर परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये धनगर समाज करेल, एवढे शासनाला सांगायचं आहे. आजचा हा मोर्चा रस्ता रोको.
जय मल्हार, जय मल्हार.
अरे कोण म्हणते देत नाही? अरे कोण म्हणते देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. या न्यायप्रमाणे आपण या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पेटत असतावेळेस आमचे आरक्षण योद्धे दीपक भाऊ बोराडे यांनी 17 सप्टेंबर, आताच आमचे मुंडफळे साहेब यांनी सांगितले, या ठिकाणी 17 सप्टेंबर पासून त्या ठिकाणी अमर उपोषण करतायत जालन्यामध्ये. 24 तारखेला खूप समाज त्या ठिकाणी जालन्यामध्ये दाखल झाला, 20 ते 25 40 लाखापर्यंत.